चला भावानो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र आणि नमो बुद्ध. चला मग सर्वजण कसे आहे? झाले का दुपारचे जेवण? पाऊस पाणी कुठं कुठं आहे, कसं कसं आहे? आमच्याकडे तर नाही बघा, दोन दिवस झालं भावानो. चला एक गाणं म्हणते मी. छप्पनची जिया दसमी ईशवात गाजली, छप्पनची जिया दसमी ईशवात गाजली, सावलीत पिंपळाच्या भीम मूर्ती साजली, सावलीत पिंपळाच्या भीम मूर्ती साजली. छप्पनची जिया दसमी ईशवात गाजली, छप्पनची जिया दसमी ईशवात गाजली, सावलीत पिंपळाच्या भीम मूर्ती साजली, सावलीत पिंपळाच्या भीम मूर्ती साजली. भावानो, आवाज काय तेवढा आला नाही, तरी पण म्हणायचा आवाज काढायचा मी प्रयत्न केले. भावानो, सर्वांनीच गाणं आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सब पण करा. आणि सर्वात महत्त्वाचं कमेंट करून सांगा की ताई आलं किंवा नाही. मग कसं आहे भावानो, बघा ह्या टायमापासून किती की माझे साडेतीन वाजले. तर आज काय बाहेर जायचं होतं पण गेले नाही बघा. एक बँकेचं पासबुक सापडत नव्हतं, हुडकून हुडकून जीव थकून गेला माझा. शेवटी सापडलं. सापडल्यानंतर मग एका बाईला पाठवले बँकेत पैसे भरायला गटाचे, आणि थंड वगैरे झोपले. त्याच्यानंतर गाणे टाकले यूट्यूबवर, इंस्टावर दोन चार. म्हणलं चला एखादा ब्लॉग सोडावा, खूप दिवस झालं नाही चार पाच मिनिटाचा, म्हणून बसले बघा भावानो. चला परत एक गाणं बोलते मी, बोलते म्हणजे म्हणते. भाग्यवान माझ्यावनी नाही कुणी, भाग्यवान माझ्यावनी नाही कुणी, नको मला दाग दागिन असू द्या काळ मनी, नको मला दाग दागिन असू द्या काळ मनी, भाग्यवान माझ्यावनी नाही कुणी, भाग्यवान माझ्यावनी नाही कुणी, नको मला दाग दागिन असू द्या काळ मनी, नको मला दाग दागिन असू द्या काळ मनी.
भावानो बघा, आवाज काय तेवढा येत नाही, पण तरी पण म्हणायचा मी प्रयत्न करते, कारण दुसरं काय आता काय बोलावं हेच मला कळत नाही. त्याच्यामुळे गाणेच म्हणाले, जसे आठ म्हणजे आठवतील तशी गाणे म्हणाले मी. सर्वांनी बघा, लाईक करा, शेअर करा, सब करा, कमेंट करून सांगा. हसू नका पण ताई काय पण म्हणाले आता म्हणून. सर्व भावांना बहिणीला सांगणं आहे, हसायचं नाही, कमेंट करायचं ताई छान आलंय असं म्हणून. भावानो अजून एखादं गाणं बघते, आठवलं तर एक पाच मिनिटाचं मी करणार आहे, बाकी काही नाही, जास्त वेळ करणार नाही. बघा हो का आली बघा एक मैत्रीण माझी पैसे भरून बँकेत. आत्ताच तुम्हाला मी म्हणत होते ना, माझा खरंच लय जीव थकल्यासारखा झाला होता म्हणून मी गेले नाही, कुठंच गेले नाही. मला जायचं होतं बाहेर म्हणूनच मी साडी घातली होती, पण म्हणलं ते हुडकून हुडकून लय माझा जीव असं ही झाला, त्याच्यामुळं का मी गेलेच नाही बघा भावानं. काय करणार ते थांबा, अजून एखादं गाणं कोण म्हणते कोणतं तरी आठवलं तर. एंट्री केलं, एंट्री केलीस का? भाग्यवान माझ्यावानी नाही कुणी, मग नको मला दाग दागिना, असू द्या काळमणी. गेल्या वेळेस उरपाटी एंट्री केली होती आम्ही, दोघे गेलो होतो तर तिला म्हणले चल आला तसं दोघी जाऊन भरून येऊ पैसे. दोघीच, हां दोघीच गेलो होतो वाटतं बाय. मग मी म्हणले तिला तर मी काय तर तिकडे करला आलते, मी म्हणले जागा एंट्री करून घ्यायचा, उलटं घातली त्याच्यात. पुन्हा परत ये मग होना झाले होना झाले म्हणून पुन्हा बघायला गेलं. पुन्हा त्या साहेबांनी म्हणले की उलटं घातला तुम्ही कार्ड, म्हणलं पासबुक. पुन्हा परत एकदा मग सव्वाशे केलं, मग एंट्री केलं ना आणलं. नाही चला भावानो, मग अजून एक गाणं म्हणते मी. आता कोणतं गाणं आठवणा झाले बघा, पटकन आठवतच नाही तर गाणे. आत्ताच गाणे म्हणल्या तरी आठवणा झाले तर. माझ्या कुंकवाच्या खाली, माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंदली, माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंदली. दोनच कडवे येते तर पुढलं आठवतच नाही भावानो, काय करणार. सुनंदा ताईला हसतात बरं माझ्या गाण्याला, म्हणतात ताई पुढलं आठवण झालं का म्हणतात.
माझं आयुष्य लागो धन्याला. ह्याच गाण्यात आहे का पुढे आहे की? जाऊ द्या भावानो, साऱ्या येतच नाही पुढलं, आता काय करणार. बघते अजून एखादा आठवलं तर झालं. एक सहा मिनिटाचा झाला एक, अजून दोन मिनिटात दोन मिनिट ब्लॉग बनवणार आहे, जास्त वेळ काही नाही. आई म्हणे लेकराला रे कुलदीपा हो भीमा सारखा, हो भीमा सारखा. आई म्हणे लेकराला रे कुलदीपा हो भीमा सारखा, हो भीमा सारखा. सर्व भावांना बहिणीला क्रांतिकारी जय भीम, जय शिवराया, जय महाराष्ट्र आणि नमो बुद्धाय. भावानो, ब्लॉग बघा सर्वांनीच आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सब करा. बाय बाय ठेवते भावानो, उद्या परत आणखीन एक करते छान छान गाणे आठवून.